नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये कनिष्ठ विभागीय लिपिक किंवा कनिष्ठ लिपिक या पदासाठी सरकारी नोकरी अंतर्गत जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्हाला वेतन 19,900 ते 63,200 या पे स्केलमध्ये सातव्या वेतन आयोगानुसार मिळत आहे. बेसिक क्वालिफिकेशन तुमचं 12वी उत्तीर्ण राहणार आहे. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतचाच अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर महाजॉबच्या नवीन साल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, तेव्हा मेक शुअर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल आयकॉन क्लिक कराल. या भरतीबाबतचा सुद्धा संपूर्ण अपडेट मी या ठिकाणी कव्हर केलेला आहे, तुम्ही तो या ठिकाणी पाहू शकता. जाहिरात जी आहे ती मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. National Institute of Educational Planning and Administration deemed to be university, central गव्हर्नमेंटच्या under येणारी एक युनिव्हर्सिटी आहे किंवा एक ॲडमिनिस्ट्रेशन प्लॅनिंगचे इन्स्टिट्यूट आहे, त्यांच्यामार्फत ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे जानेवारी 21, 2025ला. यामध्ये त्यांनी काय म्हणलेलं आहे बघा, तर तुम्ही बघू शकता, online applications are invited from Indian national, सर्व एलिजिबल आहेत या ठिकाणी अर्ज करण्यासाठी for the post of lower junior clerk किंवा कनिष्ठ विभागीय लिपिक हे पद या ठिकाणी डायरेक्ट रिक्रुटमेंट बेसिसवर भरलं जात आहे, ज्यासाठी ऑनलाईन अर्ज या ठिकाणी 14 फेब्रुवारी 2025 पर्यंत मागवण्यात आलेले आहे. पदाचं नाव lower divisional clerk, group C मधलं किंवा गट क मधलं हे पद आहे, ज्यासाठी लेवल 2चा तुम्हाला 19,900 ते 63,200 हा पे स्केल या ठिकाणी पाहायला मिळत आहे. टोटल 10 जागा या ठिकाणी या पदाच्या भरल्या जात आहेत, ज्यामध्ये कॅटेगरी वाईज ओपनसाठी 4, ओबीसीच्या 3, एससीच्या 2 तर ईडब्ल्यूएससाठी एक जागा रिझर्व्ह आहे. आता या 10 जागांसाठी क्वालिफिकेशन किंवा या पदासाठी क्वालिफिकेशन जर तुम्ही बघितला तर काय लागणार आहे बघा, 12वी उत्तीर्ण ही बेसिक क्वालिफिकेशन या ठिकाणी राहील. त्यानंतर स्किल टेस्ट, ज्यामध्ये computer English typing 35 words per minute or Hindi typing 30 words per minute असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. कोणतंही एक मित्रांनो या ठिकाणी असणे आवश्यक आहे अर्ज करण्यासाठी. यामध्ये मॅक्झिमम 18 ते 27 वर्ष एज लिमिट हे राहील ओपनसाठी, ज्यामध्ये SC, ST, ओबीसीला ॲज पर गव्हर्नमेंट रूल या ठिकाणी मित्रांनो रिलॅक्सेशन मिळत आहे. सो पदाची माहिती, number of vacancies, category wise जागांचं विश्लेषण, एसेन्शियल क्वालिफिकेशन काय लागणार आहे आणि एज लिमिट मी या ठिकाणी कव्हर केलेला आहे. चांगली संधी आहे, तुम्ही या पदासाठी या ठिकाणी प्रयत्न करू शकता. पुढे बघा, मेथड ऑफ रिक्रुटमेंट यासाठी काय राहणार आहे, तर रिटन टेस्ट आणि स्किल टेस्टद्वारे तुमचं सिलेक्शन होईल. ज्यामध्ये रिटन टेस्ट जे असणार आहे मित्रांनो, त्यामध्ये तुम्ही बघू शकता proficiency in computer operation, general intelligence and reasoning, general awareness, English language and comprehension and quantitative aptitude याबाबतचे 100 क्वेश्चन्स 100 मार्कांसाठी विचारले जातील, ज्यामार्फत तुमचं सिलेक्शन मित्रांनो या ठिकाणी होणार आहे. यामध्ये पहिली फेज जी असणार आहे मित्रांनो, त्यासाठी टोटल 2 तासाचा तुम्हाला टाइम दिलेला आहे. यामध्ये तुम्ही एक्झाम अटेम्प्ट करू शकता. यानंतर तुमची जे असणार आहे ते स्किल टेस्ट होणार आहे. स्किल टेस्टमध्ये जर बघितला तर तुमचे टायपिंग चेक केलं जाईल, ज्यामध्ये इंग्लिश टायपिंग आहे 35 वर्ड्स पर मिनिट किंवा हिंदी 30 वर्ड्स पर मिनिट असेल तर तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो ही टेस्ट या ठिकाणी द्यायची आहे, ज्यामध्ये तुम्हाला क्वालिफाय पास व्हावं लागणार आहे. Tentative date for written examination त्यांनी सांगितलं की third last week of March 2025, मार्चमध्ये लास्ट वीकमध्ये किंवा थर्ड वीकमध्ये तुमची एक्झाम ही त्या ठिकाणी होऊ शकते. अगेन एक्झाम सेंटर्स हे मित्रांनो आउट ऑफ महाराष्ट्राच्या या ठिकाणी राहणार आहे. प्रॉब्ली ज्या ठिकाणी युनिव्हर्सिटी आहे किंवा ज्या ठिकाणी ही इन्स्टिट्यूट आहे त्या ठिकाणीच याबाबतची एक्झाम तुम्हाला द्यावी लागेल.
पुढे बघा, यासाठी काही जनरल टर्म्स आणि त्यांनी माहिती दिलेली आहे, ज्यासाठी तुम्ही बघू शकता. ऑनलाईन अप्लाय तुम्हाला 20/7/2024 पासून या ठिकाणी मित्रांनो एम्प्लॉयमेंट न्यूजमध्ये जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यानंतर तुम्हाला जी तारीख आहे ती त्या 12 तारखेपर्यंत, 12 फेब्रुवारीपर्यंत ऑनलाईन अप्लाय या ठिकाणी करायचा आहे. यासाठी फी जर बघितला तर 1000 रुपये जनरल, EWS आणि OBC कॅटेगरीला राहील, तर 500 रुपये फॉर्म फी SC, ST आणि हँडिकॅप PWD कॅटेगरीला या ठिकाणी राहणार आहे. ऑनलाईन अप्लाय करताना तुम्हाला ही फी भरायची आहे. सांगितल्याप्रमाणे लास्ट डेट यासाठी जी राहणार आहे मित्रांनो ती 14/2/2025 राहील किंवा 14 फेब्रुवारी 2025 पर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. ऑनलाईन अप्लाय करण्याची लिंक सध्या अवेलेबल आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. ओव्हरऑल बघितला तर एक चांगली संधी आहे मित्रांनो. एक शॉर्ट अपडेट होता, मी तुम्हाला या ठिकाणी कव्हर केलेला आहे. जर तुम्ही अशा प्रकारच्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या नोकरीसाठी प्रयत्न करत असाल तर या ठिकाणी अर्ज करू शकता. एक्झाम सेंटर सांगितल्याप्रमाणे त्यांनी माहिती दिलेली नाही तरी तुला इन्स्टिट्यूट ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणीच राहू शकतं. सो त्याबाबत तुम्हाला माहिती घ्यावी लागेल. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली जॉब अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.